हाथी घोडे
आली.
रामकृष्णाचा आदर्श जिजाबाला शिवबाला.
रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार, रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार. जुन्या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार, जुन्या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार. जागे केले स्वाभिमानी, जागे केले स्वाभिमानी मावळ्यांचे बाहू.
जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.
वीर गर्जना उठली, सुलतानी सत्तेवर केले. वीर गर्जना उठली, हर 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 महादेव. सुलतानी सत्तेवर केले घन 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 घोर घाव. भगवा राज ध्वज हा, भगवा राज ध्वज हा, उंच गगनी चढवू.
जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.
माता जिजाऊ माऊली, तुळजाईचा अवतार.
माता जिजाऊ माऊली, तुळजाईचा अवतार. तळपत्या बिजलीने संपविला अंधकार. वीरमातेच्या कीर्तीची, वीरमातेच्या कीर्तीची गाथा युगे युगे गाऊ.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जय शिवराय.
आई अंबे जगदंबे तारी
महापुरुषांनी पेरला.
मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात गुन्ह्या गोविंदात आहे. जंगल दृश्य आपल्याला दिसायला लागलेलं आहे. गुन्ह्या गोविंदानं नांदणारा हा 18 पगड 12 बलुतेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये द्वेष पेरण्याचं काम काही विघ्न संतती माणसं करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे. मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार. आम्ही
मराठा सेवा संघाच्या
अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहे. आपण आला मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल, महिला वारकरी शिक्षण संस्था, असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था जिजाऊ सृष्टी येथे युद्ध पातळीवरती सुरू आहे. या ठिकाणी होणार आहे. आपल्या बहुजन समाजाच्या यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. या जिजाऊ सृष्टीसाठी, जिजाऊ रथयात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान टाकून एका ऐतिहासिक कार्याची ऐतिहासिक जिजाऊ शिवराय.
तुमचं आमचं आमचं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा
अरे, लाईव्ह पाठीमागून कसं करतो?
प्राध्यापक अर्जुनराव तानपुरे सर यांच्या संकल्पनेतून संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मराठा जोडो जिजाऊ रथयात्रा आपल्याकडे आलेली आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात समता, बंधुता, एकोपा, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी जिजाऊ मार्च रोजी वेरूळ. बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, संत महंतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत पेरला आणि आजही महाराष्ट्रातला इथला 18 पगड 12 बलुतेदार गुण्या गोविंदानं आपल्या गावामध्ये वस्ती शिवरायांनी, फुले शाहूजी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात एकमेकाच्या साथ करून जात आहे. समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा, संविधानाचा जागर करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे. मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ.
शिवस्वागत, शिवस्वागत, शिवस्वागत. आणि या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, आपण रथयात्रेचं सर्वप्रथम स्वागत शिवाजी महाराजांच्या आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिला
मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे.
त्या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. हे काम
संत जनाबाईच्या पावन नगरीत
महासचिव
आम्हा गंगाखेड वासियांच्या
पेटी ठेवलेले आहे. या होणाऱ्या जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार ऐतिहासिक कार्याचे, ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती.
मंडळींना माझी विनंती आहे, आपण विचारपीठाच्या समोर आसनस्थ व्हावं.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
गंगाखेड शहरवासियातील सर्व बांधवांना
जय जिजाऊ.
आसनस्थ व्हायचंय. मान्य मंडळी, विचारपीठावर
जय जिजाऊ, जय शिवराय. अध्यक्ष माननीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक ही मराठा जोडो जिजाऊ रथयात्रा आपल्याकडे आलेली आहे.
महिला मंडळाची व्यवस्था आहे. शहरवासियांनी विचारपीठाच्या डाव्या बाजूला व विचारपीठासमोरच्या
महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात समता, बंधुता, एकोपा, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ यात्रा समारोप होणार आहे.
शिवस्वागत, शिवस्वागत. मान्यवर, या पावन सभेसाठी कार्यक्रमाचे मान्यवर मंडळींना माझी विनंती आहे, आपण विचारपीठावर
बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, संत महंतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या संत विचार संत महापुरुषांनी पेरला आणि म्हणून आजही फुल्यांनी, शाहूजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा 18 पगड 12 बोललेला मराठा बहु तर आपल्या सर्वांच्या लक्षात महाराष्ट्र आज
आगमनस्थ व्हावं. ही जिजाऊ रथयात्रा आपल्या शहरात आलेली आहे. आपण सर्वांनी शहरवासियांच्या वतीने या रथयात्रेचं
दिसायला लागलेला आहे. 12 बलुतेदार मराठा समाज या प्रत्येक जातीमध्ये देश पेरण्याचं काम,
शिवस्वागत, शिवस्वागत. त्यांना माझी विनंती आहे.
न्यायाचा, बंधुत्वाचा, संविधानाचा जागर करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे.
मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, कार्य एकीच करणार, कार्य.
या रथयात्रेनिमित्त
आत्मारामजी पेंगसे सर, जी पारिकर सर, शिव सर, शिवश्री सुधाकरजी गायकवाड सर व शिवश्री सुभाषजी ढगे सर आणि सर्व प्रमुख मंडळींना दीप प्रज्वलन करण्यासाठी व जिजाऊ मासाहेब प्रति श्री श्रीकांतरावजी भोसले, कांचनताई कारेगावकर, शिवमित्री, सर्वांना मी विनंती करतो, आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी सर्वांनी यायचं आहे. अजूनही बाहेर रस्त्यावर असणाऱ्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण विचार येऊन स्थानापन्न व्हावं. सगळ्यांना बसण्याची मान्यवरांच्या शुभ हस्ते या जिजाऊ रथयात्रेनिमित्त आलेल्या मान्यवरांच्या हस्ते आपण दीपप्रज्वलन होत आहे. यात शिवश्री दादा, शिवश्री अर्जुन तनपुरे, शिवश्री गजानन या सर्व मान्यवर यांच्या हस्ते बालाजी मोहिते, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष यांनी विचारपीठावर स्थानापन्न व्हायचा. विचार शिवमती चित्राताई गोळेगावकर मॅडम, शिवश्री डॉक्टर गोविंदजी मुळे, शिवश्री बालाजी मोहिते यांनी स्टेजवर यायचं आहे.
आपण कार्यक्रमाची सुरुवात शंखनाद करून करणार आहोत. सरांना माझी विनंती आहे, आपण शंखनाद करावा. डेकाळे सर, डिकळे सर, गंगाखेड शहरातील योग गुरु.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
गणेश महाराज कापशीकर यांचे चिरंजीव या ठिकाणी जिजाऊ वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात करेल.
जिजामाऊली गे तुला वंदना, जिजामाऊली गे तुला वंदना, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजामाऊली गे मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नस माऊली गे तुला वंदना, जिजामाऊली गे. प्रिया शंकरास जशी प्रेरिका गे शहाजीस तूही, जसा संभाजी बळी पूर्व शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजामाऊली गे तुला वंदना, तुला वंदना ही.